नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा नाशिक या ठिकाणी अवकाळलेले सात हजार दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे. लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती उमराणे या ठिकाणी अवकाळलेले सोळा हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे. लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकाळलेले सोळा हजार दोनशे तेरा क्विंटल, जास्तीचा दर आहे दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे. लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी अवकाळलेली तीन हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे. पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी जास्तीत दर आहे तीन हजार एकावन्न रुपये क्विंटल.